मडगाव नगरपालिकेच्या कचरा विभागातील रोजंदारीवरील कर्मचाऱ्यांनी कामाचे आदेश न मिळाल्यानं कामावर हजेरी लावण्यास नकार दिला. नगराध्यक्षांनी कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून कामावर रुजू होण्यासाठी केलेले प्रयत्न निष्फळ ठरले. तसंच कर्मचाऱ्यांनी ऑक्टोबर महिन्याचा अपूर्ण वेतनाबाबत आणि 2 नोव्हेंबर रोजी संपलेल्या कामाच्या आदेशासंदर्भात नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना लेखी निवेदन सादर केलंय. ऑक्टोबर महिन्यात 31 दिवस व 3 सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये काम करूनही केवळ 26 दिवसांचेच वेतन दिल्याचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष सावियो कुतिनो यांनी कर्मचाऱ्यांना आपला पूर्ण पाठिंबा दर्शवला आहे.
हे सांगपा म्हळ्यार चीफ ऑफिसरान लक्षात घेवपा जाय. फक्त पॉलिटिशियन सांगता म्हण तुमी हें करप ना, आंगार येवपा शकता केन्नाय. हे this is total हे disrespect of high court order. High court ऑर्डराचो सामको टोटल डिसरिस्पेक्ट आसा ह्या बार वर्करांचे, जांकां ऑर्डर मेळ्ळी आसा हायकोर्टाची. आनी हे जे बाबडे दुसरे डेली वेज वर्कर्स आहा गार्बेजीचे, हांकां काल ऑर्डर काबार जाली, ते सदां ब्रेक म्हण दितात आनी सांगपा म्हणल्यार इवन ब्रेक दिसाक तांकां कामां लायता, ते वयता कामाक. आनी एक दुसरो प्रश्न तांचो येयल्लो आहा, गेल्ल्या म्हयन्याक तांकां 31 डेज आसा ऑक्टोबराचे, तेज भायर तीन हॉलिडे आहले, 2nd October Gandhi Jayanti, Dussehra, <clears throat> जेन्ना आमचो अग्रिकल्चर मिनिस्टर बाब रवी नायक एक्सपायर जाल्लो ती पब्लीक हॉलिडे, आनीक दिवाळीची पब्लीक हॉलिडे, हे 3 दिसांकूय काम केल्लें आहा. सो इन एडिशन केल्लें आहा, एक्स्ट्रा पेमेंट मेळपा जाय आशिल्लो. पूण आज तांकां सांगून येता की फक्त 26 दिसां पगार मेळटलो म्हण तुमकां, आनी उरले त्या दीस नेक्स्ट म्हयन्या एडजस्ट जातले. हें काम समजना कांय. सो त्या खातीर तेमी एक रिप्रेझेंटेशन केल्लें आहा वर्करांनी सायन मारून की आमकां हें क्लॅरिफिकेशन जाय. एक म्हणटा आमी जेन्ना 31 days plus 3 days extra काम केल्लें आहा तो पगार कित्याक आमकां मेळना, आनी दुसरें म्हणल्यार ऑर्डर जी सोंपल्या ती ऑर्डर आमकां केन्ना मेळटली काय म्हण तेमी क्लॅरिफिकेशन मागिल्लें आसा.